एक नम्र आवाहन आहे, ज्यांना खरं स्वतःचं घर नाही आहे, पक्कं घर नाही आहे आणि जागा मात्र स्वतःची आहे, अशा सर्व नागरिकांना नम्र आवाहन आहे. ही एक चांगली संधी आहे आपल्याला स्वतःचं आपलं स्वप्नातलं घर साकार करण्यासाठी. आपले सगळे डॉक्युमेंट्स रेडी ठेवा, नगरपालिकेला अप्रोच व्हा. नगरपालिकेचे नंबर पण त्यासाठी आपण डिस्प्ले केलेले आहेत. नगरपालिकेचे तीन इंजिनियर या कामी आपण त्यांच्यावरती या कामासाठी आपण आयोजन नेमलेले आहेत. तर ज्यांना स्वतःचं घर नाही, नगरपालिका हद्दीमधल्या नागरिकांसाठी स्वतःचं घर नाही आणि जागा मात्र स्वतःची आहे, त्यांना ही एक चांगली संधी उपलब्ध आहे. दोन डी पी आर गेलेले आहेत, आता शेवटचा डी पी आर अजून एक पाठवायचा आहे. त्यामुळं आपलं आपण जर होऊन पुढे आलात, काही एका दुसरा कागद कमी असेल तर ते कंप्लायन्स करण्यासाठी आपण त्याला परत ग्रेस पिरियड देऊ. परंतु तुम्ही लाभार्थी म्हणून आपल्याकडे आलात, अप्रोच झालात तर आपला डी पी आरमध्ये समावेश होऊ शकतो आणि आपल्याला नगरपालिका च्या माध्यमातून शासनाचं जे केंद्र आणि राज्य शासनाचं अडीच लाख रुपयाचं अनुदान आहे ते आपल्यापर्यंत आम्हाला पोहोचवायला सोपस्कर होऊन जाईल.